पाचशे फूट मोटर आहे.
पाण्यावर. काय
हम्म. काढायला सात आठ माणसं लागायले तर बेजार व्हायले ते. सोडायला दोघं तिघं माणसं झाले तरी सोडायला. पाणी वर आल्यानं बेजार व्हायला गेले ना. आणि उन्हाळ्यामध्ये हे सोडायचं म्हणल्यावर मोडतात तोलत.
नाही थोडा ते थोडा काय नाही.
हां, तोलतच नाही मोटर. पाणी दिसते का कॅमेऱ्याला?
पडन मधीच रे.
झालं रे, चालेल.
हा. हम्म.
किती फूट गेली असं?
इथं आलतंय इथं.
दोनशे फूट गेली का? जास्त गेली असं. आ लावली होती,
मधी मधी चालली मोटर.
लावली होती. पाणी आले काय? हा हा, दोनशे फूट गेली असं. नगा नगा, आता तोलला मोटर पाणी लावल्यावर मत जाते डायरेक्ट. धड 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 धड. जुगाड टाकी ठुल्याले, टाकीचा जुगाड सोडायला पाईप कचत नाही म्हणून डायरेक्ट बोरमध्ये जाते सेंटरला. तर पलीकडून बी मोकळ टाकीला खास.
सोडून धरा.
हा, ओढून धरा आता. बाहेर तंग आहे. लाईट गेली की ते मोटर लावलेलं पाणी वरी आलते.
खाली जाऊ दे नका ना.
हा.
खाली जाऊ दे नका बांधायची.
हम्म. दादा तंग धर जा बरं आता, पाईप सोड नका ढिला.
यार गेलं रे.
हम्म. पायद्यावरी वाटल्यास पायपावर. नाही, मोटर लावलेली होती त्याच्यामुळे पाणी आलंय वरी. हो ना, मग आता पुढं पाणी आहे, ते पाणी ते खा मोटर खाली सोडल्यानं ती हवा फेकणार झालं. हा, पाय द्या दादा, खाली चाले दादा, ओढून धरा पक्क, ओढून धरा ये. तुझं म्हणून वरीच बांधा, खाली खाली आहे.
नाही तर काय, अरे काय गेलं तरी ते खाली खाली आणणार तर बांधणं होईना ना, काय नाही. तो बघितलंस का आता त्याचा?
हम्म.
इथं बांधलं असलं तर घाटही मारू देत नव्हतं.
डायरेक्ट खाली जात होतं, केसिंगमध्ये हात घालून बांधावं लागतं.
वर पेटलं वर तिकडे
वायरला वाढ.
तिकडे जायला लागायला.
हम्म. पक्का धरा,
येऊ द्या की.
पक्का धरा म्हणलं, तुमच्या जीवावर मोटर आहे.
हम्म, थांबा.
<laughs> पाणी मारले का गुळण्या? पाय द्या वरी, पाय पाय द्या, पाय द्या, खाली ठेवा, पाय द्या वरी. साडीचा धुडपा त्याच्या पट्ट्या, हे काय यासाठी कुजत नाही, निष्ठत नाही, पक्की बांधी. त्या दोरीपेक्षा ही बांधी सगळ्यात चांगली आहे की.
हम्म. नवी साडी पाहिजे.
नवी साडी पाहिजे, आयुरी साडी घ्यायची शंभर रुपयाची, ती बी घ्यायला बाहेर गेल्याला शंभर रुपये लागतात आणि त्यांना आवडत बी नाही पक्क,
हम्म. टक्कल तुटते ते.
लगेच तुटते. आणि दोन तीन पदरं जरी केले तरी ते आवडतच नाही बरोबर, मागं पुढं होते. हे किती जरी वायरला वळलं किंवा पायपाला वळलं तरी ह्याला काय होणार. शंभर रुपयाच्या साडीमध्ये किती मजबूत होतं.
थांबा थांबा थांबा, बसावारी. बसल्याने विनागिरी खाली.
हम्म. उभा टाकले तोरी आता पक्कन. जुगाड जुगाड जुगाड, कशाचा जुगाड?
काहीच नाही, डायरेक्ट पावसाळ्यात काढायची मोटर.
डायरेक्ट पावसाळ्यात काढायचं, उन्हाळ्यात बंद झालेले मोटर उन्हाळ्यात काढायच्या नाही तर पावसाळ्यात काढायचं, ते बी कवा काढायच्या?
हो,
पाणी वर आल्यावर.
पाणी वर आले
हे मोटर काढायला सोपं जाते, कोणी जरी मोटर काढायला नाही गेली तरी बी घरच्या माणसावर मोटर निघते.
सोबत जाते. हम्म.
असं व दो हा आता काय नाही, बिंदास या तुम्ही, आम्ही पाईप ओढतो, तुम्ही पाईप सोडू नका. हा. या की काटड्यामधून या, तसंच घुसा.
सोडा की.
बोराटीचे काटाडे आहेत ते.
येत नाही. दोन माणसं कवर करू शकतात. पाच चाळीसची मोटर आहे.
मारा.
दादा या इकडं, तुम्ही बांधी बांधा.
पाच पस्तीस.
पाच चाळीस रे, पस्तीस नाही, चाळीसच आहे.
एवढा धना एक उठला नाही तो.
ते फाडायचे.
फाडा फाडान बांधायचं. आयता आहे वाटलं काय सगळा का? तिकून तिकून इकून नाही.
पार करून टाकला साडे.
शंभर रुपयाची साडी दादा, खुश बांधी लाग.
पाणी त्याच्यापेक्षा वरी आलं की ह्याला.
हम्म
हा
फाडा की त्याच्यापेक्षा वरी खातं एवढंच आहे तिकडे.
नाही नाही भारी काय
लय बारीक फाडा तुम्ही. फाडा फाडा
पट्टी जाड घ्यायची. कधी पट्टी जाड घेतली काय होते, किती आवडतं तुटतच नाही ते.
आमचं म्हणणं पार का करायचं.
बांधा.
पाणी लई वरी आलं ह्याला. एवढं ऊन होतं वरी वाव बरोबर आहे.
होतंय लक्ष केलं. चला
नाही नाही टाक सोडताना नव्हतं एवढं.
खाली खाली दादा, खाली खाली बांधी खाली घ्यायची.
खाली तिथे का तिथं बांधा.
दान लय बारीक बांधी बांधी खाली सरकवा सरकवा वाढ सरकवा अंगात असं.
वरी बांध लावते. खाली सरका ते. बांधा.
आता बांधा.
पाण्यात गेल्या कसं भाक भाकवा झालं बाबा.
हम्म
इतकं पाणी वरी आलं माहीत नाही रे. वरी आलं पाणी आत्ता आलं ती मोटर सोडल्यावर वरी आले.
हो, पर तेवढं वर आलं ना तेव्हा इथून हावलं आलं की बोर वाटत ते दोन तीन वर झालं तर
इतकं प
नाही, ह्या बोरचं वरी आलं नव्हतं रे.
आलं तर ह्याचं हावलं आलं बारीक झालं.
काय कमाला इथं आलं तर हाताला लागू लागलं.
नाही नाही करंगडी
हो हाताला आलं तर पण दादा होऊ लागलं.
हावलं
नाही हाला नाही त्याचं व्हावं लागलं.
हा नाही
करंगडी एवढी धार व्हायली गजन ह्याची दोन चार दिवस
नाही नाही हाला त्याची व्हावं लागलं तिकडे.
त्याची नाही नाही खरं नाही जास्त होऊ लागलं ते.
त्याची व्हायली, ह्याची व्हायली, बंद झाली ह्याची. ते जास्त होऊ लागलं, हे करंगडी एवढं व्हायलं दोन तीन दिवस व्हायला बंद झालं.
हम्म.
ओढू चल.
त्याच्यातून वायर घ्यायचं काढून.
राईट राईट दादा धरा ते ते फक्त माती काढा इकडल्या कप्पलची, काट्याचे काय विचार करू नका. माती काढा हंग ती
वायर घ्यायचं हो.
काय कर ना, येऊ द्या. वायर घ्यायची ऊन बेजार व्हायचं नाही. इथे एक तोंडाला वा बांधी करावं लागते,
नाही काय करत.
बरं आहे.
केल्यावर बरं राहते.
काढा ती एकड काढा की.
आणि ते टाके वायर काढून घ्या मला. ते आणलं नाही वर
एल्बो होय हिचा एल्बो कुठे गेला?
तिकडं नाही
जा घेऊन या, घेऊन या जा, तुम्ही घेऊन या जा वायर.
घेऊन ये जा जा घेऊन ये रे बाबा जाय. मग सक्का पण ठेपा नाही तर इकडे एकदा खुरपाय जा एकदा फलानं करायला जाय.
तुम्ही जा की बारीक पायानं.
ते खरंच त्या याच्यातून घ्यायला पाहिजे लाकूड गुंडा. बारीक झालं मोठं पाहिजे लाकूड, लाकूड मोठं पाहिजे गजानन, ते बारीक आड्यानं कसं होतं.
लाकूड मजबूत नाही काय? दादा येताना लाकूड तिथं आवडतं तुमच्यापाशी फेका तर तेवढं नाही दादा गज मारायचं. दो एकच आडा असा करून घ्यायचा. मुळीच आहे ते कुजून जाते. मुळीच आहे ते.
जाऊ दे काय व्हायला. आणि याची गोरी टोकारीच आहे. यालाच आडा टाकला जमना काही.
आता इकून घ्यायचं, इकून इकून ते वायर इकून घ्यायचं. हं, ह्याच्या खालून घे, ह्याच्या खालून घे. तसं नाही रे, असंच घे आता. हम्म.
तिथून जाऊ.
निष्ठत नाही,
नाही लय शहाणा आहे तुझं, कुठलं तुला आकार येते एवढी
निष्ठत नाही, निष्ठत नाही की.
तसं नसतं ते.
हां
तेच म्हणलं कुठलं शहाणपण येते तुला की ना.
काय नाही की
बाजार लाट टाकून
लय झाली राडे, वायर खराब होते लाईट फिरून फिरून.
ते तर मलाही माहिती आहे. तू विचार दगड
दादा
दादा
आता तिथं माय कंडाला आणते जाय काय बायका पायानं म्हणा काय की हे आणा मुंडकं वरलं आतमध्ये कसं
कुजू लावून दगड ठेवा. काम गाळ आला की डायरेक्ट गाळ बकळ माराले बरं,
<laughs>
गाळ बकळ माराले.
गाळ
अजून बी वास मारायला की ह्याचा
मुंगसाचा का
हं नाही केसायचा मारायला या केसायचा
मारित असेल बा.
काय पळून धुवून करत नाही.
दादा ते हे बांधले का पिशवी? चार पदरी बांधले त्याला,
चार पदरी बांधून एवढं जोरात मारायला
चार पाच का बांधले?
चार बांधून
मुदामच बांधले. गाळ मा जाणून अडकून बसाले जाम व्हाले.
चार पाच बांधून आले एवढे.
चार पदरी बांधून एवढं माराले.
ते असं दिसणार गेलं बरं तुम्हाला. पाणी इथं आहे की कपल हो का इथं आहे, इथं आहे पार हो का?
हं इथं आहे कप्पल खाली आहे.
हो ना मग सहा इंच पाणी होत आहे.
हा आता हे राईट बोटावर बोट ठेवलं का?
सहा इंच. हो सहा इंच आहे.
हो तिथून सहा इंच पाणी वर आहे, बोटापासून सहा इंच पाणी वर आहे.
हम्म. सहा इंच आहे वर आहे. त्याच्या लेवलला धरलं तर त्याच्या लेवलला सहा इंच आहे.
पाणी खाली चाल दादा, दादा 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 ते
पप्पा येल बोला येल बोला पळा पळा पळा.
गेल बरं बापा.
हे पण टाईट घेऊन ये.
कसं झालं हे? सध्या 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 आलं मित्र पाणी. हा आलं मित्र फसतात पाणी.
गोळा करायला.
जुना पैसे गेलोच केला.
ऑटोमॅटिक जळायला वाटलं बार झाला का दोनदा याच्यात जळालं नाही, काळं सर पडलं या, जळालं नाही.
हा मग वाक वाकले का?
दाट रिले गेला, रिलेचा दोनदा बार झाला.
रिले रिले गेला का? रिले दुसरा टाकला?
हा दुसरा टाकला ते पहिला आहे ते काय पॅरागॉनचा आहे, दुसरा आहे पॅरागॉनचाच आहे, हे बी पॅरागॉनचाच आहे.
कोणता टाकला? अरे एल टी एलचा आण रे. वागले आणायचा वागले.
वागले वागलेचा रिले चांगले हवे आणि पॅरागॉनचा रिले
सगळेच लागाले पाणी.
पाणी पिऊ नका,
चांगला घेतलं.
वर आलेलं पाणी राहते, खराब राहते सगळं.
त्याला लावून द्या रे त्याच्यात.
कसं जांबाला का
जांबाच्या बुडा नेऊ द्या असं त्याच्यात. जरा काल पाणी घेतलं वाकले आणखी जांबा खाली.
जांब का?
हा
हां
मोठा झाला
ते जांबा झाड आहे, चौकून जांबा झाड आहे बघा, जांबाला पान लावायचं.
कापूस आहे आता कापूस पाहिजे.
कापूस नाही ना चांगला, पाणी जास्त झालं त्याच्यामुळे कापूस
चांगला कापूस लय म्हणून पाण्याला माल थंडा आणत.
हम्म
पाणी झालं जेवढा
पाणी पाणी झालं सगळं. ते बेंड आणायचं का आधी?
किती लावायचं माती जायच्या होते सगळे पुरं काढून सवन करायचं रे. आता माती लांब टाकायला आहे तिथे तसंच माय होतं.
हम्म पानामध्ये गाळ किती आलाय बघा बरं. धुडपा आहे का ते? धुडपा धरा बरं. हो
कसं काय करणार आहे
असं चौकून गुंडाळा धुडपा सांगतो तुम्हाला.
असं काय असं असं याच्यात पडावं लागते.
हम्म
एल्बो लावून याच्यात धरावं लागते तेव्हा कळते.
हम्म
असं काय करणार आहे?
हम्म
एल्बो लावल्यावर कळते किती चारे आले ते. हे धर की इकून धर इकून धर. माशा धरल्या अरे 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 तरी कसं काय आलं इकडं?
याल तोटाले आले का? कसं काय आलं कोणाला माहिती.
घेऊन टाक बरं याला. हे चिटकेलेलं आहे काय की चिटकेलेलं आहे
हा ह्याला धुवा, ह्याला धुवा. हम्म धुवून टाका याला सगळं.
वास माराले पाणी बेकार.
हम्म.
कुठं अडकलं रे?
दोन दोन मुंगसं पडले होते की महाराज, एक जिवंत काढलं, एक नाही.
कोणाला रे पोट
तर धुवा अजून धुल नाही बरोबर हे.
आतापर्यंत गेला तर तो कडे सगळं काय राहिले का इतके दिवस?
हम्म. तो बरं वास तर येणारच झाला की.
पाण्याचा वास येते रे.
हम्म. असं गुंडाळा ह्या इकडं ह्या. हम्म, थांबा.
धर मार दोन काय, तू धर दोन्ही वडून, मी धरतो असतं असं जमणार वडून धरलास का?
हम्म. हा. हम्म.
आता साडी बांधली तरी जमते रे कॉलेज करते, लई छाटून येते. थैलीपेक्षा थैलीपेक्षा छाटून येते पाणी साडीतून.
गाडी आलाय की, गाडी आलाय परत. त्या बोरला लागलेला आहे गिरू, त्याच्यामुळं
आपली हायगाय झाली, लंगोटी काढून फेकली, माय वासायला सुरुवात झाली.
हं.
काय रे आता नाहीच नाही रे.
गाळ यालाय की तो का जमा आला बारीक बारीक कडीनं बघा की बघा.
अंगाला मळणी गेल्यासारखं बारीक ते ठिबक ठिबक असल्यावर जमत नाही, ठिबक असल्यावर जमत नाही हे बंद पडते.
हम्म. हा ठिबकला फिल्टर बसवावं लागते. दोन छड्याच्या तुकड्या बी गाऊन या की या.
पण धर की पक्का मिळून टाकी ते दोन्ही तोंड हो असतं कळालं नाही तुला.
कोणीच आलं ना बकोळ, तो तिकडे बकोळ झालाय की गाळ.
नया कोण आहे
हा
बघतो नाही तो हरे पाणी
हा वरतून तो.
त्याच्यापेक्षा पाणी गोड आहे रे
हम्म.
ते माय
गाळ आला रे, गाळ आलाय. ते बेंड लावून लाव की,
तरी
ते बेंड लाव की.
काढ काढ
काढा की.
हा
कुठं आहे काय थोडं बाहेर येणार.
हा, सडा पडते, सडा पडते.
इथं
हा तिकडे नाही, इथंच पडते की पडते इथे जाऊ दे, पडते इथे इथे.
इथं का इथं ते झाड जाते की. हं, बघा बरं आता लावा धरा धरतो.
खेडी आणला नाही का रे?
तिकडे आहे की काय? आधी कोथिंबीर भिजवा नंतर.
नाही रे, हात टाकला नाही, हात टाकला तर आता फुलं लागले नाही.
हम्म.
पाणी खाली गेलं असेल आता भरपूर आहे.
काय?
पाणी जात नाही.
चला चला, कामं झाले बघा, चला बंद काय. हा.
बंद करू नका आता, छडा लावा, हे करा, इकडे लावून द्या इकडे ह्याला.
हा, फवारायची फवारण्याचं नंतर नाही.
आधी मिरच्या भिजून घ्या.
फवारायला पाणी मग.